राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल दळण नेऊन ठेवलं त्या बाबाच्या गिरणीमध्ये. मग चालू आहे तिकडं दळाय का नाही पायाला. आणि जवळ आहे आम्हाला, आमच्याच वस्तू गिरणी आहे ती, त्या बाबांनी घेतली बारीक गिरणी घरच्या घरी दळायला. तर चला आता चालू आहे त्या बाबांच्या घरी दळायला. आणि आता वातावरण आहे ना एकदम असा मस्त निवळून गेला आहे पहा. आबाळामध्ये कुठं ढग बी काहीच नाही. आता वळवाचाच पाऊस सुरू होतील. आणि वाटाणा पहा केवढं तराटो माजलं हे डोक्याच्या वरवर पहा. येडा नाही म्हणजे अशी शेणखताची जागा आहे ना. आणि मग इकडं आता चालू आहे दळण आणायला त्या बाबांच्या गिरणीमध्ये. खुरास नेली मित्रांनो, कशी फुलं आल्यात पहा समोर, एकदम पिवळी पिवळी. त्या मी जवळून जाऊन दाखवतो आपल्याला पहा आता. हे पहा मित्रांनो, हा ज्या पिवळी पिवळी फुलं दिसतात ना, हा खुराशनी आहे. आमच्या गावावरून भागात काही ठिकाणी आता करतात ती. हा पहा खुरासणी मस्त असा या पूर्ण माळामध्ये हा खुरासणी आहे. आणि वातावरण म्हणजे वातावरण मित्रांनो एकदम मस्त असं वातावरण झालं आहे पहा. आणि इकडं खालच्या साईडला आहे काही भुईमुग आणि हा मधून रस्ते, मग रस्त्याच्या कडाकडानं ह्या आमच्या वस्ती आहेत अशा. आणि बाबांची वस्ती पार तिकडं पुढे, तिकडे जाणार आहेत आपण आता. त्या बाबांबरोबर सोऱ्या थोड्याशी आपली गप्पा मारायची आहे ती. तर मित्रांनो हा पहा तो बाबांचा जाप. तर उन्हाळ्यात थोडा वातावरण वेगळा वाटत आहे आणि पावसाळ्यात थोडा असा हिरवागार राहते ना, त्याच्यामुळं वेगळा वाटत आहे. पण आपल्याला इडून मधून रस्ता नाही, तर आपल्याला रस्ते ना असा पार कॉर्नर मारून असं जायचे. म्हणजे ह्या साबराच्या झाड आहेत ना, याला पार कॉर्नर मारून असं तिकडे जायला लागत आहे. पाहू आता ते काय करतात, त्या आहेत का नाही घरात पाहू मग. मित्रांनो आता आपण त्या बाबांच्या घरी आलो आहे, पण दारही लायले ते पा कडी लायले, पण मग त्या काही लांब जा जाते नाही कुठं, इकडेच असलं आता त्यांचा शेत जवळ आहे ना. बरं आपण हाक मारून पाहू बरं कुठे ते. अ बाबा कुठे?
हो, इकडे खाली निंदितोय बा.
मला वाटतं इकडे खाली आहेत त्या ह्या आंब्याची झाडं आहेत ना, आंब्याच्या झाडांमध्ये त्या निंदायचं काम चालू आहे. बरं आपण जाऊ तिकडं. फार खाली आहे काय तिकडं?
हा, इकडं खाली रे बा.
आलो आलो मी तिकडं जा दळांनी आलो, पण मग आता दार राहिले ना. वर कवाशी येशाल?
हा,
वर कवाशी येणार आहे ती?
येऊ थोड्या वेळानं.
बरं मी आलो खाली. तर चला मित्रांनो आता आपण त्या बाबांजवळ जाऊ प्रत्यक्ष, काय काय बाग आहेत त्याला पोहते नाही. आता त्यांचा तर त्या आंब्याचा बाग आहेच, पण दुसरा काय काय केला त्या पाहू मग. आणि मित्रांनो आता या आंब्यांमध्ये पक्का गबाळ झाला ना, मग बाबां पारी आई इडं या चालाय निंदायचं काम खणून नाही घेतात. जय हरी बाबा.
घे हरी.
ह्या पा ह्या इडं पक्की वाटे नाही मित्रांनो, ह्या वाटानंच खाली जायला लागणार, येडांच वाट आहे ना,
हा, तिकडं खाली होत ते.
लय अडचण आहे.
ते अंगून यायला लागत होत.
तर मित्रांनो आता आपण इडंच खाली उतरू आणि त्या बाबांना ते आहेत तिथंच त्या पा.
मोकार गबाळ झालाय, मोकार गबाळ झालाय बाबा.
अरे मोकार गाबाळ म्हणजे पाऊस किती आहे यंदा. अजून जर पाऊस उघडत नव्हता, फक्त काल पाणी काढ नाही परवाच्या दिवशी उघड.
हा हा दोन दिवस झाला जरा पाऊस गेला आहे का नाही?
आज आजचा धरून अं, दोन दिवस झालं बुवा.
हा आता पण मग आता वळवळ जाईल पाऊस आहे का नाही?
हा वळवळ जाय पाहिजे रे बा, हे नाही का बाळा मोकार.
मग त्या निंदून कुदळीने खणून घेतात काय?
हा मग निर्मळ कस काय होईल?
आमचे आमच्या काही मोकार गबाळा झाल्यात, पण मग आता आमचाही चालाय ओझं ओझं नाही का?
हं.
याच्यात काय लावलं मिरच्या, काय लावल्या ती?
मिरच्या पाण्यानं गेल्या तिकडं, मिरच्या त्या कोपऱ्यात आहेत. अ, तिकडं काय ते सोयाबीन.
सोयाबीन आहे ना,
सोयाबीन नाही काय रे, सरवण्यावर.
सरव नाही एवढा ना.
हा
आणि मित्रांनो या पाहता या बाबांचा हे असं काम चालू आहे. आणि त्या दार लायला असल्यामुळे मी खाली आलो इकडं. आणि ह्या गबाळे पण आता तिकडूनही पाणी करून काढला आहे ना, तर तिकडं राहिला थोडासा.
हा
आणि ह्या पा भेंडी आहेत काय आता काय सगळं मित्रांनो सगळं दाखवणार त्यांनी काय काय केलं आहे ना माळवण आपण पाहू ना प्रत्यक्ष.
तिकडे भेंड्यात. हा सरवण्यावाद भेंड्या तिकडे.
आणि हे पण ह्या आंबो त्यांचा, ह्या आंब्यांचा बाग ह्या मी पहिला दाखवला होता. आंबे आता ज्या मोठा झाला तर आंबा आंबच नाही लागला आहे ना,
नाही लागलं पण बाळलं नाही.
बाजूच नाही, पका ढगाळ वातावरण सारखा सारखा आहे.
हा
तिकडं पारे आहे नाही तिथे, आणि इकडं बाबाचं काम चालू आहे. जेवणा बिवणं नाही झालं ना.
नाही अजून.
तर मित्रांनो ह्या टायमाला ना आमच्याकडं पूर्ण गावरान माळवण राहत आहे भाजीपाला, काय खतबीत काहीच मारते नाही. तर ते पण याने काय केलं बाबांचे ना, ते पण मी आपल्याला हेडू म्हणजे दाखवणार आहे. तर बाबा जायचं का तिकडं?
हा हा इकडं चल जाय.
चल मग. तर चला मित्रांनो आता त्यांनी काय काय भाजीपाला केला आहे त्या पाहू आपण. आणि ह्या पहा मित्रांनो ह्या मिरच्या केल्यात. मिरच्या आख्या जगल्यात काय बाबा?
मिरच्या पाण्यानं गेल्या पण पोटापुरते हयात बुवा.
हाय पोटापुरता आहेत ना ह्या गावठीच आहेत सगळ्या.
हा गावठी.
आणि ते तिकडे मोठ्याल्या पाण्याच्या दिसतात त्या का डोबळ्यात काय?
नाही नाही हा डोबळ्या त्या.
डोबळ्यात ना. वांगी केल्यात ना वांगी?
हा वांगी त्या पाठी माग दोन ते नंतर वर आहेत तिकडं जापाक.
हां चल बरं पुढं काय केलं कालवण म्हणजे ह्या इकातच घ्यायला लागत नाही बा काही.
कालवण भरपूर. विकत घ्यायचे कामच नाही.
आणि ह्या काय इकडे भेंड्या आहेत ना,
त्या भेंड्यात.
भेंड्या लागत आहेत का?
हा भेंड्या खाल्या.
जाम खाल्या ना भेंड्यात पहा मित्रांनो ह्या हळ्या आहेत ना, हळ्या भेंड्यात.
हा हळ्या हळ्या.
अडचण तुम्ही बरं का, लय ताप पडते एक तर आता मित्रांनो, पक्की अडचण आहे, जेव्हा अडचण आहे अडणी. ह्या गोरांनी झाड आहे का काय?
कंचं?
ह्या गोरांनीच ना,
हा त्या गोराण्यात.
गोराण्यात मित्रांनो अडणी पहा म्हणजे भेंड्या गोराण्या. आणि ह्या आंब्यांमधून मित्रांनो ह्या आंब्यांचा प्लॉट म्हणून प्लॉट नाही तर पावसाळ्यामध्ये याच्यात असं काही करतात ती. आता इकडं काय आहे?
त्या आपला त्या सरवण्या गेवडा.
सरवण्या गेवडा.
हा
मित्रांनो हा पा पूर्ण इकडं सरवण्या गेवडा या पा इकडं, म्हणजे तो सरवण्या गेवडा काय आमच्या मित्राला माहीत नाही ना, तर तो कसा राहतो ना ते पण मी आपल्याला दाखवतो. ह्या पा
हा हा
मित्रांनो, ह्या पा ह्या जे सरवण्या गेवडे याला शेंगा लागल्यात. आमटी बिमटी खायली का नाही एखाद दिवस?
हा खाल्या दोन चार आमट्या.
तर मित्रांनो ह्या पा याची आमटी गुगऱ्या बिगऱ्या उन्हाळ्यात वाळून ठेवला ना, याच्या या दाण्याच्या गुगऱ्या लय भारी होत्यात. चवळी आहे मस्तपैकी पा हा सरवण्या गेवडा. आणि पुढं काय आहे अजून?
पुढं त्या तासारावण्या गेवडा झाल्या, फक्त त्या मकाचे ताटा होते तर ते झाले नाही.
मकाची ताट होती. बाबा मोठ्यानं बोल म्हणजे मग कसा आपल्या मित्राला ऐकू येईल सगळा ना.
त्याच्यात चवळी आता बोललो ना, चवळी त्या सरवण्या गेवडे आणि मकायच्या ते पण त्या जमले नाही त्याच्यात.
हा चवळी आहे चवळी. हा मग काय केलं तिकडे थोडीशी. आणि मित्रांनो त्या मका सगळाच माळवणे गोराण्या भेंड्या इकडं ह्या गेवडाचा येईल काय हा
गेवडा गेवडा ते
हा गेवडा मित्रांनो, वालपापडी गेवडा असा पा पपईनावर चढत येतो. आता अजून गेवड्याला काही शेंगा नाही लागते नाही का?
नाही नाही अजून लई टाईम.
इकडं फणसाचं झाड आहे एक मित्रांनो, तिकडं आवळकंठीचं झाड आहे, पेरू आहे, इकडं आंबं आहे ती, अजून काय झाड आहे ती. आणि काकड्या कुठं आहे ती?
काकड्या त्या पाठीमाग
बरं दाखव.
शेक
हे का चिबड्या वाळखायत काय मित्रांनो? ह्या वाळखा आहे ती. हे पा ह्या वाळको आहे.
कंची वाळू कसं आहे का नु?
तर मित्रांनो ह्या पा ह्या वाळका, ह्या पक्का मोठा होता, पिकून आहे ना, पिकून आहे ना मित्रांनो, ह्या पक्का मोठा होता ह्या पा ह्या वाळका. आणि पिकला का मोठा झाला का मग ह्या लय गोड लागत आहे. अजून ह्या बारीकच आहेत, ह्या कळं लागत आहे ना वाळका काकड्या. आणि इकडं पुढं काय आहे? काकड्या आहेत ना,
काकडी आता येत पण का
वजक बरं का पक्की अडचण आहे,
काकडी लागली नाही का ना?
काकड्या नाही लागल्या मित्रांनो.
नाही खाल्ल्या मग काकड्या नेल्या नाही याच्यातून.
इकडं काकड्या आहेत, खाल्या काय? आणि एखादी काकडी भेटल्या तर बरं झालं असतं बा.
थांब बरं का.
मित्रांनो या पा काकड्या ती याडनी अजून काकड्याच लागल्या नाही, काही लागल्या खाल्या भरपूर त्यांनी, पण आपल्या एखादी वाट्याला आल्या असतं बरं झालं असता. आणि इकडं रताळाचं येलेत ना,
हा हे रताळा ते हे रत
रताळा पक्का गावरान माळवण राहता मित्रांनो, थोडं थोडाच या पा. मित्रांनो इकडं मागं पाठीमागं काकडीचं येले. बरं पाहू आता आपण काकडी सापडायचो मग बाबा, काकडी जर सापडली तर पाहू, नाही सापडली तर मग पुन्हा कधीतरी भेटली तर मग येऊ आपण.
आहे.
नाही सापडते का बाबा?
त्या बाबा सापड्या त्या काकडी
काकडीचा हे कळी आहे बा एक इड.
नाही नाही खुडून क खायलात मग नाही लागतील भरपूर फुलं त्या. तर मित्रांनो हे पहा एक काळा सापडला इकडं काकडीचा, पण ते थोडासा खराब झाला आहे ना.
नाही नाही आणि हा इकडे एक आहे.
हा पहा हा काकडीचा, हे गावठी काकड्या आहेत मित्रांनो आमच्याकडं ह्या टायमाला गावठी काकड्या राहतात पूर्ण. ह्या पहा आणि फुलं मात्र पक्की आहे ना बाबा.
हा हे पाय एक कळी ही जाईल काय पायाला.
नाही आता त्या ला बारीक बारीक जाऊ दे मग मग एखाद्याची लागल्या का मग येऊ खायला.
हा हा
तर मित्रांनो आज काही सापडले नाही, म्हणजे पावसामुळंच काकड्या लय भेटल्या नाही आहे ना बाबा. फुला बरीच येऊन गेली.
हा पावसा
मिरचीची झाडं पहा मित्रांनो खेवडल्यात आणि तिकडं वर नारळ झाड हे सगळं आहे. म्हणजे या गावावरून बघा सगळाच मित्रांनो केला तर सगळाच होत आहे.
हे
आणि इडं हळद लावले काय, म्हणजे हळद काही विकत घ्यायला लागत नाही, हळद ब भरपूरच आहे मस्तपैकी.
हा
तरी मग पाठीभर निघतच असेल ना, पाठीभर निघाले का भरपूर होते.
हा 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 नवरा बायकोला काय भरपूर
हा भरपूर होते. तर चला ह्या पहा मित्रांनो भरपूरच काय काय आहे इकडं. आणि बेलाचं झाड आहे, काय पूजाला लागला ना पाना बिना, तर त्या बेलाचं झाड आहे तिथं पहा.
बेलाचा झाड
त्या पहा आता त्याने बेलाचं झाड लावलं आहे. अजून मग मी एक अंजिराचं झाड आहे ते दाखवतो आपल्याला.
अंजीर.
आणि बाबा ह्या काय झाड आहे?
अरे अंजीर आहे, अंजीर उंबरासारखा राहत आहे.
अंजीर ना, हा उंबरासारखा राहत आहे. अंजीर लागलं का त्याला?
हा मग हे लागलं ते दहा इंच व दहा इंच का पाच पंचवीस आहे.
हा खाल्लं का अंजीर कसं आहे?
खाल्लं खाल्लं दोन बाऱ्या.
तर मित्रांनो हे का अंजिरा झाड आहे पहा इकडं, आणि लागलं तर अंजीर आहे पहा त्याला. असे सेम उंदरा आपला उंबरासारखीच उंदरासारखीच आलता मित्रांनो तोंडात, सॉरी हा सेम उंबरासारखीच राहते ती, पण चवीला गोड राहते ती. आणि इकडं पण एक अंजिरा झाड आहे त्या पहा दारा पुढं आहे ना.
हा
आणि तिथं कढीपत्ता येतो पहा समोर, कढीपत्ता, गुलाबाची झाड आहे ती, काही आळूची भाजी आहे, गावठी आळू आहे, काही दुसरे असे आहे,
गुलाब, इथं कारली
कारलीचं आहे पहा इथं,
आणि काय घेवडा सांग.
वांगी, घेवडा, कारली ह्या सगळाच आहे. म्हणजे बाबा इकत गेला काहीच लागणार नाही आता,
कामच नाही दोन माणसाने का घेणंच नाही काढवणार.
खतबीत नाही ना काय मारती,
खत नाही बिगर खताची.
एकदम केमिकल विरहित मित्रांनो. म्हणून या माणसा आता एवढी वय झालं ती तरी वय आपलं ऐंशीच्या आसपास असतील ना, एवढं वय झालं मित्रांनो तरी आजार नाही काय नाही.
हा
याला कारण अशी ह्या खाना असा राहत आहे मित्रांनो बिना केमिकलचा आणि एकदम गावरान खाना, म्हणून यांचं आणि यांच्या म्हैस आहे, दूध दुभता भरपूर राहत आहे, दूध बीध खात असेल ना भरपूर बाबा तर मग होत आहे तोवर नाही का.
हा मग हा
तर असा राहत आहे मित्रांनो हे पहा. आणि पूर्ण माळकरी बाबा आहे ते शाकाहारी, पार मांसाहार काहीच नाही, तरी पण एकदम निरोगी, अजून काय आजार बिजार काहीच नाही.
नाही.
आणि पहा मित्रांनो पार आता आपण जर हे वया झालं ना आपल्याला दिसणारच नाही, आपल्याला डायरेक्ट गॉगल लागली गेली नाही गॉगल. तर कारण मित्रांनो असे या जुना काळ होता असा. आणि अजूनही मला दळण घ्यायचे
बर
तर दोस्तांनो चला आता ह्या दळण काढून दिलाय पारी आहे ना मला, मग त्याच्यामुळं मग आता ते घेऊन आपण जाऊ. आता आपल्याला जेवाय टाईम झाला आहे. आणि आमच्याकडं पंधरा रुपये पाहिजे मित्रांनो, हे अजून बरं आहे.
मी आपली त्यांची गिरण दाखवली, पण पुन्हा एकदा दाखवतो. हे पहा समोर सारखी दिसते एकदम. पहा असा आता अशाच गिरणी निघाल्या ती. ही समोर त्यांची गिरण दिसते पहा ती. मग आम्ही इडच दळाय आणतोय. चला आता आपला दळण घेऊ आणि जाऊ आता घरी. तर चला दोस्तांनो, आता आपण या दळण घेतलाय आणि आपण आता जाणार आहेत घरी. आणि बाबांचा त्यांचाही निंदायचं काम चालू आहे आणि मग मलाही नेरला टाईम झाला आहे ना. मग चला आता जाऊ घरी. मित्रांनो, कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.